यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते Pooja Khedkar संदर्भात. पूजा खेडकरला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. उच्च न्यायालयाने पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन फेटाळलाय. न्यायालयाच्या निकालामुळे पूजा खेडकरच्या अडचणी वाढलेल्या आहेत. खोट्या कागदपत्रांच्या आधारे ओबीसी आणि दिव्यांग कोट्याचा लाभ घेणाऱ्या Pooja Khedkar दिल्ली उच्च न्यायालयाने तिला जोरदार दणका दिलेला आहे. माजी प्रशिक्षणार्थी IAS असलेल्या खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज आता फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे तिला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. सत्र न्यायालयानं पूजा खेडकरला अटकेपासून संरक्षण देण्यास इन्कार केला होता. त्यानंतर पूजानं न्यायालयाच्या आदेशाला दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. पूजा खेडकरने देशाच्या प्रतिमेला धक्का लावला अशा कडक शब्दात न्यायालयाने या प्रकरणात ताशेरे ओढले. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, Pooja Khedkar संदर्भात आता न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. कोणत्याही क्षणी आता तिला अटक होऊ शकते. चेतन.
जान्हवी, खरं तर हे प्रकरण जे आहे हे खोट्या कागदपत्रांच्या आधारे ओबीसी आणि दिव्यांग कोट्याचा लाभ घेणाऱ्या पूजा खेडकरचा आहे आणि दिल्ली उच्च न्यायालयाने Pooja Khedkar यांना जोरदार दणका दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर माजी प्रशिक्षणार्थ IAS असलेल्या खेडकरांचा अटकपूर्व अर्ज जो आहे तो आज दिल्ली उच्च न्यायालयाने फेटाळलेला आहे. त्यामुळे आता पूजा खेडकरांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. पूजा खेडकरांना देशाच्या प्रतिमेला धक्का लावला आहे अशा कडक शब्दांमध्ये न्यायालयानं जे आहे ते या प्रकरणात ताशेरे ओढलेले आहेत. खरं तर आपण पाहिलं तर पूजा खेडकरला आधी अटकेपासून अंतरिम संरक्षण देण्यात आलं होतं. हे पुणे सत्र न्यायालयाकडून देण्यात आलं होतं, पण ते संरक्षण काढून घेण्याचा निर्णय जो आहे तो आज दिल्ली उच्च न्यायालयानं घेतलेला आहे. खरं तर 31 जुलैला UPSC न खेडकरांची उमेदवारी जी आहे ती या प्रकरणी रद्द केली होती. आयोगाकडून भविष्यात घेण्यात येणाऱ्या कोणत्याही परीक्षा देण्यात येणार नाहीये असा आदेश देखील UPSC कडून Pooja Khedkar यांना देण्यात आला होता. त्यानंतर आता दिल्ली उच्च न्यायालयाने खेडकरांना हा मोठा दणका दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर हे प्रकरण म्हणजे केवळ UPSC ची फसवणूक नाही तर सर्व समाजाची फसवणूक असल्याचं न्यायालयाने यावेळी जामीन फेटाळताना म्हटलेलं आहे.
धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.